नमस्कार मंडळी, भारूड सासू सुनेचं कॉमेडी तर ऐका. सासूबाई सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. साडी लुगडं घालील कोण, साडी लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. हातभर बांगड्या घालील कोण, हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याची कडी मला आणा की दोन, सोन्याची कडी मला आणा की दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. चुलीवर स्वयंपाक करतय कोण, चुलीवर स्वयंपाक करतय कोण, सिलेंडर आणा तुम्ही हो भरून, सिलेंडर आणा हो तुम्ही हो भरून. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. ज्वारीची भाकर खाईल कोण, ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाची पोती मला आणा की दोन, गव्हाची पोती मला आणा की दोन. सासूबाई सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. दुकानाचा डालडा खाईल कोण, दुकानाचा डालडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की ओ दोन, तुपासाठी म्हशी घ्या की ओ दोन. सासूबाई सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. बोटभर कुंकू लावील कोण, बोटभर कुंकू लावील कोण, टिकलीचं पाकिट मला आणा की दोन, टिकलीची पाकिट मला आणा की दोन. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. ऐका जनार्दनी सासू सुन झाली सद्गुरुला शरण, ऐका जनार्दनी सासू सुन झाली सद्गुरुला शरण. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जम जमाना राहिला नाही, तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.